shaniwar wada पुणे. हजारोच्या संख्येने इथे शिवभक्त उत्सवास सहभागी असतात. सांस्कृतिक आणि सामाजिक असे कार्यक्रम या उत्सवामध्ये केले जातात. सांस्कृतिक वाद्य जसे ढोल ताशा पथक आदींचा समावेश या कार्यक्रमामध्ये झालेला असतो. तर हजारोच्या संख्येने शिवभक्त इथे उपस्थित असतात. आपणही या कार्यक्रमास 19 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 ते 12 या वेळेस या कार्यक्रमास उपस्थित राहावे ही नम्र विनंती.